नमस्कार. बीड विधानसभेची सध्या रणधुमाळी सुरू असून आता अनेक उमेदवार हे रेसमध्ये आलेले आहेत. त्यापैकी अनेक उमेदवार हे चांगल्या पद्धतीनं निवडणूक प्रचारात आघाडी घेतलेली आहे. अशाच उमेदवाराचे समर्थक कार्यकर्ते देखील सक्रिय झाले आहेत. समाजसेविका नेहा साबळे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत व त्या कोणत्या उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार करत आहेत याची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर नेहाजी, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद सर.
ह्या नेहा साबळे आहेत. आपण समाजसेवा करत करत राजकीय राजकारण करतात. काय सांगाल, कशी आहे आपली एकंदरीत वाटचाल?
वाटचाल आपली तर चांगलीच आहे. प्रगतीच्या दिशेने आता बीड जाणार आहे असे संकेत आपल्या सर्वांनाच दिसत आहेत सर. आणि ते संकेत आपल्याला डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून सरळ सरळ दिसत आहेत. कारण सर्वच पक्षातील जे काही ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत म्हणा किंवा कार्यकर्ते आहेत, इतर कार्यकर्ते आहेत, युवक कार्यकर्ते आहेत, सध्या जे प्रचलित आहेत, त्या सर्वांनीच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. आणि मी त्यांची एकनिष्ठ कार्यकर्ती आहे, समर्थक आहे, चांगली एक समाजसेविका म्हणून मला त्यांच्याकडे पाहून खूप असा छानसा आदर्श घ्यावासा वाटतो आणि मी तो आदर्श घेते. आदर्श घेण्यामागचं कारण असं आहे की ते एक उच्च शिक्षित, उच्च विभूषित, संयमी आणि खूप छान असं ते प्रतिनिधी आहेत, समाजाचे प्रतिनिधी आहेत. त्यांचं काम अत्यंत ग्राउंड लेवलला चालू आहे. कारण बीडमध्ये जे या अगोदर उमेदवार येऊन गेलेले आहेत, आमदार म्हणा, खासदार म्हणा, त्यांनी त्या लेवलने, ग्राउंड लेवलने काम केलेलं नाहीये. मला वैयक्तिक असं कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, पण मी जसं की स्वतः पाहिलं की अमृत पाणी योजना जी आहे आपल्या बीडमध्ये जी सक्रिय झाली, डॉक्टर असूनही त्यांनी अक्षरशः अमृत जी पाईपलाईन होती खड्ड्यामध्ये उतरून त्यांनी त्याची पाहणी केलेली आहे स्वतः, आणि ते सर्व नागरिकांनी स्वतः पाहिलेलं आहे. त्यात परत ग्रामीणचे जे युवक आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी नोकरीचं आश्वासन दिलेलं आहे. त्याबरोबर त्यांनी त्यांना उद्योगासाठी प्रेरित केलेलं आहे. जर तुमचं शिक्षण कमी असेल तर तुम्ही उद्योग करा, तुम्ही उद्योगामध्ये उतरा, फक्त नोकरीच्या मागे लागू नका, स्वतःचा पैसा स्वतः कमवा, असा त्यांनी अमूल्य त्यांना अनमोल सल्ला दिलेला आहे. आणि हे जे त्यांचं कार्य आहे हे खूप प्रेरणादायी आहे.
त्यांच्या विरोधात प्रस्थापित सध्याचे आमदार संदीप क्षीरसागर त्यांचे भाऊच आहेत. त्यांचं कडवं आव्हान त्यांच्या समोर आहे, त्याच्याकडे कसं पाहता?
हे बघा, मला कधी कोणाबद्दल वैयक्तिक असं स्तरावर बोलावंसं वाटत नाही.
शॉर्टमध्ये मला सांगायला आवडेल की एक निर्व्यसनी उमेदवार आपल्या बीड शहराला नक्कीच लाभणार आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या अमूल्य, जर तुम्ही तुमचा मताचा अधिकार गाजवणार आहेत तर त्या मताच्या अधिकाराने, दान म्हणायला मला आवडत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदान नाही मतदार केलेला आहे. मताचा अधिकार तुम्हाला देण्याचा त्यांनी अधिकार दिलेला आहे, जो सर्वसामान्यांपर्यंत गेलेला आहे. मी खेडेपाडे सर्कल सर्व ठिकाणी जो सर्वे केलेला आहे तर त्याच्यामध्ये अक्षरशः जे की गुराखी असतात त्यांनाही त्यांचा अधिकार मी समजावून सांगितलेला आहे एक समाज कार्यकर्ती म्हणून की तुम्ही जा 20 तारखेला घड्याळीच्या चिन्हावरती बटन दाबा आणि तुमचा अधिकार गाजवा आणि तुमच्या त्या अधिकारातून तुम्ही एक उत्कृष्ट उमेदवार बीड शहराला द्या. म्हणून मी इतर उमेदवारांबद्दल जरी त्यांनी आव्हान दिलेलं असलं तरी आम्हाला माहिती आहे की आमचा उमेदवार हा संयमी आहे आणि त्यांनी आम्हाला संयम ठेवायला शिकवलेला आहे आणि संयमातूनच आम्ही आमचा विजय प्राप्त करणार आहोत.
जयदत्त अण्णा क्षीरसागरांनी 2 दिवसापूर्वी योगेश भाईंना पाठिंबा दिला आहे, त्याच्याकडे कसं पाहता?
ते काका आहेत, घर आहे आणि घर कधी तुटत नसतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. काही छोटे मोठे तर चढ उतार होत असतात, शेवटी ते घर आहे. घराला म्हटल्यानंतर आपणही घरातलेच आहोत, आपल्याही घरामध्ये काही खाली उतार होत असतात, चढ उतार होत असतात असं समजू, पण ते घर आहे, ते एकत्रच आहेत आणि अण्णांचा पाठिंबा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीमागं आहे. पाठिंबा नाही येतो, तो त्यांचा आशीर्वाद आहे.
शेवटचा प्रश्न, योगेश भैया क्षीरसागर आपण आता ग्रामीण भागात फिरत आहात, शहरी भागात फिरत आहात, किती हजार मताच्या फरकाने निवडून येतील?
लीड तर तशी पाहिली तर 10,000च्या पुढेच आहे, एक माझा अंदाज आहे, तो प्राथमिक अंदाज आहे, तशी तर वरती जाणार आहे, पण एक मी मिनिमम 10,000 सांगितलेला आहे. कारण डॉक्टरच्या वरती जे जनतेने प्रेम दाखवलेलं आहे, जसं की मी स्वतः सर्वे केलेला आहे एक या म्हणजे जो आपलं चालू आहे प्रचारादरम्यान, तर त्याच्यामध्ये खूप प्रेम त्यांच्यावर दाखवतीये सामान्य जनता, खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. जसं की एक दोन दिवसामध्ये त्यांनी घरकुलचा मुद्दा उचललेला आहे, हा खूप गंभीर मुद्दा आहे घरकुलचा, आणि त्यांनी सांगितलेले की जे मधले लोक कमिशन वगैरे खातायत, हा मेन मुद्दा आहे, ते कमिशन ते आता बंद करणार आहेत, गरीबाला त्यांचा थेट फायदा मिळवून देणार आहेत डॉक्टर भैया.
त्या होत्या बीड येथील समाजसेविका साबळे यांनी आपलं प्रखर मत आपल्या न्यूज स्टुडिओमध्ये व्यक्त केलं आहे. अशाच मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची, बीड.